Hello everyone. वकील आणि त्यांचे पक्षकार यांच्या संदर्भामध्ये ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने रिसेंटली म्हणजेच दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी एक महत्त्वाचं जजमेंट दिलेलं आहे, एक महत्त्वाचा निकाल आलेला आहे. आणि तो निकाल म्हणजे तपास यंत्रणांनी वकिलांना मनमानीपणे समन्स पाठवून यापुढे आता त्यांना पोलीस स्टेशनला चौकशीसाठी बोलवता येणार नाही आहे. म्हणजेच एखादे वकील आहेत आणि त्यांचे पक्षकार आहेत, पक्षकारावर एखादा गुन्हा दाखल झाला आणि त्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये तपास यंत्रणा ज्या आहेत त्या तपास यंत्रणा त्या पक्षकाराच्या किंवा त्या व्यक्तीच्या वकिलांना चौकशीसाठी की तुम्ही या तुमच्या पक्षकाराला नेमकं काय ॲडवाईस केलं, तुमच्या दोघांमध्ये काय संभाषण झालं, तुमच्या दोघांमध्ये नेमक्या कुठल्या कुठल्या डॉक्युमेंटची घेवाणदेवाण झाली, याबद्दल कसल्याही प्रकारे चौकशीसाठी बोलवता येणार नाही आहे. म्हणजेच यापुढे आता पोलिसांनी वकिलांना मनमानीपणे पोलीस स्टेशनला बोलवता येणार नाही आहे. आता ही जी केस आहे म्हणजेच 31/10ला जो निकाल लागलेला आहे त्या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे जे ॲडव्होकेट होते, ॲडव्होकेट अरविंद दातार सर आणि प्रताप वेणुगोपाल सर, या दोघांना ईडीनी समन्स पाठवलं होतं की तुम्ही चौकशीसाठी या म्हणून. आणि या दोघांना ईडीनी चौकशीसाठी बोलवल्याच्या नंतर या प्रकरणामध्ये पोलिसांनी त्यांना समन्स पाठवलं होतं आणि या गोष्टीची स्वतःहून सरन्यायाधीशांनी दखल घेतली. Chief Justice of India Bhushan Gavai सरांनी याची दखल घेतली आणि त्यांनी रिसेंटली म्हणजे 31/10ला असा निकाल दिला की पोलीस अधीक्षक जे आहेत त्यांच्यापेक्षा सुपिरियर रँकच्या ऑफिसरची त्यासाठी परवानगी लागणार आहे कुठल्याही वकिलांना चौकशीसाठी जर पोलीस स्टेशनला बोलवायचं असेल तर. आता यामध्ये ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने सेक्शन 132 भारतीय साक्ष अधिनियम 2023, ज्यामध्ये प्रोफेशनल कम्युनिकेशनबद्दलच्या तरतुदी दिलेल्या आहेत, प्रिव्हिलेज्ड कम्युनिकेशनबद्दलच्या तरतुदी दिलेल्या आहेत. आता सामान्य व्यक्तीच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर सेक्शन 132 जे आहे भारतीय पुरावा कायदा म्हणजेच भारतीय साक्ष अधिनियम 2023चं, हे जे कलम आहे, हे जे सेक्शन आहे, ते वकील आणि त्यांचे जे पक्षकार आहेत या दोघांमधल्या संभाषणाला प्रोटेक्ट करते. या दोघांमध्ये केसच्या संदर्भामध्ये जर काही डॉक्युमेंट्सची देवाणघेवाण होत असेल किंवा एकमेकांना हे जे जेव्हा एकमेकांना भेटत असतील, एकमेकांना माहितीची देवाणघेवाण करत असतील, तर ही जी माहितीची देवाणघेवाण आहे, कागदपत्रांची देवाणघेवाण आहे किंवा त्याचे जे वकील आहेत त्या पक्षकाराला त्या केसच्या कामी काही सल्ला देत असतील, तर हा जो ॲडवाईस आहे, सल्ला आहे, ह्या सगळ्या गोष्टी प्रोटेक्ट करण्यात आलेल्या आहे 132मध्ये. म्हणजेच कुठलीही तपास यंत्रणा त्या तो जो व्यक्ती आहे त्याच्या वकिलांना पोलीस स्टेशनला बोलावून असं विचारत नाही, विचारू शकणार नाही की नेमकी तुम्ही या तुमच्या अशिलांना काय सल्ला दिला होता किंवा तुम्हाला या अशिलांनी, या तुमच्या या क्लायंटनी काय इन्फॉर्मेशन केसच्या कामी दिलेली होती. म्हणजेच एक प्रकारे या क्लायंट आणि त्याच्या ॲडव्होकेटमधल्या कम्युनिकेशनला प्रोटेक्शन देण्यात आलेलं आहे 132मध्येच. परंतु याला काही अपवाद देखील त्याच सेक्शनमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. ते दोन अपवाद म्हणजे असे की एखादं जर ते जे दोघांमधलं कन्व्हर्सेशन आहे त्यातून एक प्रकारे इलिगल पर्पज निर्माण होत असेल, एखादा ऑफेन्स होण्याची शक्यता असेल, तर अशा बाबतीमध्ये प्रिव्हिलेज्ड कम्युनिकेशनचा फायदा वकिलांना होणार नाही आहे. हे जे महत्त्वाचं जजमेंट आहे ते ऑनरेबल सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियानी रिसेंटली म्हणजेच 31/10/2025ला दिलं. आणि दुसरं जे ग्राउंड आहे त्या 132 याच्यामध्ये त्या केसमधला जो एक सेक्शन 132चा जो अपवाद आहे त्याच्यामध्ये की एखादं जर फ्रॉड निर्माण होणार असेल तर तो फ्रॉडला देखील प्रोटेक्शन मिळणार नाही आहे. तर ह्या दोन अपवादात्मक परिस्थितीमध्ये त्या वकिलांना या प्रिव्हिलेज्ड कम्युनिकेशनचा बेनिफिट मिळणार नाही आहे. त्यामुळं वकिलांना हे जी तपास यंत्रणा मनमानी पद्धतीने पोलीस स्टेशनला बोलवत होत्या त्या बोलवण्यावर आता वचक बसणार आहे. आणि एखाद्या तपास यंत्रणेला जर त्याच्या वकिलांना बोलवायचं असेल, एखाद्या पक्षकाराच्या वकिलांना, तर त्यासाठी सुपरिटेंडंट ऑफ पोलीस किंवा त्यापेक्षा उच्चस्तरीय अधिकाऱ्याची लेखी स्वरूपात परवानगी लागणार आहे. त्यामुळं वकील आणि त्यांच्या पक्षकाराच्या बाबतीमध्ये ऑनरेबल सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने हे महत्त्वाचे गाईडलाईन्स आणि डायरेक्शन्स रिसेंटली म्हणजेच 31/10/2025ला दिलेले आहेत. केसचे डिटेल्स मी या ठिकाणी शेअर करतो आहे. Thank you so much.